नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या मलकापूर शहरातल्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये आलेलो आहे. इथे तुम्हाला काय व्यवस्था मिळते हा या व्हिडिओच्या माध्यमातून हा आम्ही पूर्ण तुम्हाला sarkari dawakhana पूर्ण कव्हर करून दाखवणार आहे. इथे कोणती सुविधा आहे, इथे आता नवीन एक डायलिसिसची सुविधा सुरू झालेली आहे आणि स्त्रींच्या सोनोग्राफीची सुविधा सध्या सुरू झालेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण हा पूर्ण sarkari dawakhana कव्हर करून दाखवणार आहे. तर आज आता आपण आत आलेलो आहे. आतमध्ये जाण्याच्या अगोदर आपल्याला रूम क्रमांक हे एक चार्ट भेटते, याच्या अंतर्गत तुम्ही कुठे पण त्या जाऊ शकता. हे बघा मुख्यद्वार, प्रवेशद्वार. आता आपण प्रवेश केलेला आहे आतमध्ये, आता समोर चालू आपण. इथे नेत्र विभाग, औषधी भंडार विभाग, सगळे विभाग आहे इथे. तर या पूर्ण तुम्हाला मी कव्हर करून दाखवणार आहात दवाखाना. इथे एक चार्ट लावले चांगल्यापैकी.
प्रसूती कक्ष, जिथं महिलांची डिलिव्हरी.
प्रस्तुती कक्ष आपल्याकडे आलेला आहे. ह्याही पण इथे स्टाफ मॅडम आहे थोडे, यांच्याशी आपण काही संवाद साधू. मॅडम, हा जो तुमचा प्रभाग आहे, क्या बोलते इनको, हे जो हा तुमचा कक्ष आहे, हा कोणत्या दुखापतीचा कक्ष आहे?
प्रसूती कक्ष.
हे ड्रेसिंग.
अच्छा, ड्रेसिंगचा पूर्ण इथे होते है ना?
जखम झालेली, हा जखम झालेली.
अच्छा, जखम झाली की लोक इथे येतात.
हो.
काका, तुमची ड्रेसिंग झाली? अच्छा, सुरू आहे ड्रेसिंग आहे ना तुमची?
हां.
बस इथे ड्रेसिंग क्रमांक आहे. इथे काय मॅडम, इथे आत
प्रसूती कक्ष.
इथं प्रसूती कक्ष.
आत जाऊ शकतो का आम्ही?
नाही,
बस इथूनच आहे ना.
हे प्रवेश निरीक्षक आहे, प्रस्तुती कक्ष बघू शकता तुम्ही. आणि इथे समोर गेल्यानंतर नर्सिंग स्टेशन आहे. नर्सिंग स्टेशनमध्ये पण सुद्धा मॅडम आहे, त्यांच्याशी बी काही आपण आज संवाद साधू. मॅडम, आम्ही एक छोटासा व्हिडिओ शूट करू राहिलो. हा जो तुमचा हे आहे वार्ड आहे, ह्या कोणत्या रुग्णांसाठी आहे हा वार्ड, एकदा सांगा बरं.
की इकडे ते ऑफिसमध्ये जाऊन सगळं विचारा दादा तुम्ही.
बरं,
ऑफिसमध्ये बोलणारे साहेब, मोठे साहेब तिकडे.
अच्छा, तुम्ही स्टाफचं सांगा, कोणत्या प्रभागाचा काही घरी कोणता रुग्ण स्वीकारला जातो, काही डिलिव्हरी होतं का, काही ड्रेसिंग इथे होते का, मग हा कोणता प्रभाग आहे तुमचा?
हो, सगळे सगळे कुठलेही रुग्णालय की सगळ्यांचे उपचार होतात.
बरं बरं, ठीक आहे मॅडम, धन्यवाद. अजून काय काय इथे?
पुरुष रुग्ण विभाग, इथं पुरुष ॲडमिट केला जातो.
आता इथे पुरुष रुग्ण विभाग आहे. आज चालते का इथे? हे डायलिसिस सेंटर आपल्या मलकापूर शहरामध्ये प्रथमच उघडलेलं झालेलं आहे. हे आजीबाई इथे 2-3, आजी कोणत्या गावचे आहे तुम्ही?
कवठ.
कोणत्या गावचे आहे?
भालेगाव रोड.
अच्छा, कशासाठी आले तुम्ही आपल्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये?
डिलिव्हरीसाठी.
डिलिव्हरीसाठी. झाली डिलिव्हरी?
झाली, चांगली झाली.
चांगली झाली? चांगल्या प्रकारे. इथलं स्टाफ गिफ्ट कसं आहे, सगळं व्यवस्थित आहे?
चांगला आहे.
आजी तुम्हाला कसं वाटलं इथलं?
हे माझ्यासोबत.
तुमच्यासोबतच आहे का? अच्छा, जेवण सुरू आहे का तुमचं?
हो, झालं जेवण.
धन्यवाद. कोणता विभाग आहे? महिला विभागमध्ये आता सध्या आपण आलेलो आहे. आता तुम्ही बघू शकता इथे इथे सगळे महिलांची सुविधा उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता. इथे झाली तुम्हाला काय सुविधा भेटत आहे ना पूर्ण काकू?
हा हो, चांगल्या सुविधा भेटल्या आम्हाला.
अच्छा, भेटल्या ना?
मस्त आहे. हो, चांगली सेवा भेटली.
सेवा भेटली. दादा, तुम्हाला सेवा भेटली ना?
हो, भेटली, उत्तम.
अच्छा, बाकी काही इथे अडचणी आल्या तुम्हाला काही?
हो. नाही, काहीच अडचण नाही.
भैया, मित्रांनो, तुम्ही बघू शकता ते चांगल्या प्रकारे हा जो महिला विभाग आहे हा चांगल्या प्रकारे दिसत आहे. थोडं सगळे आपले स्टाफ लोक जे पेशंट आहेत ते चांगले रिव्ह्यू देत आहेत इथून. इथले कोणत्या गावचे काका तुम्ही? युवरा भानगुराचे.
हां.
डिलिव्हरी झाली तुमची? व्यवस्था किती आहे ती चांगली?
हा, झाली. मस्त आहे. हां.
काय स्टाफ गिप येते इथे?
हा, येतं, हा येतं.
फेरीला येतं ना ते?
हा, फेरीला येतात. हां.
चांगली व्यवस्था आहे.
हे आपलं मलकापूर शहरामध्ये प्रथमच उघडलेलं डायलिसिस सेंटर.
बघा हळू व्हायचं.
हे डायलिसिस सेंटर आपल्या मलकापूरमध्ये उघडलेलं आहे. बघू शकता तुम्ही आतमध्ये कसं डायलिसिस सेंटर. हे ना घे, पूर्ण व्हिडिओ घे, पूर्ण व्हिडिओ घे. आजीबाई आजीबाई, तुम्ही ह्या डायलिसिससाठी स्वतः आलेले की तुमच्यासोबत कोणी आलेलं आहे?
ते आले, ते आले ना, ते आले सोबत.
चांगल्या प्रकारे डायलिसिस होते आहे ते मशीन गिशीन व्यवस्थितपणे?
हा, चांगले चालले, चांगले आहो. हो, चांगले.
कोणत्या गावच्या तुम्ही?
सई शिरगाव बाजार.
अच्छा, शिलगाव बाजार.
हा, तटले काय.
नाही, आम्ही असे व्हिडिओ काढत होतो की बा आपल्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये सेवा आहे की नाही डायलिसिसची सेवा आहे.
हाय हाय.
हां, हे आहे पुरुष रुग्ण विभाग. तर चला आतला आपण सगळं नेचर बघू कसं असते काय असते. आतमध्ये आल्यानंतर
सोपान काका,
हे सोपान काका आमचे.
सोपान भाऊ.
सोपान काका, कशाबद्दल आले तुम्ही इथे? काय झालं तुम्हाला?
हां.
काय झालं तुम्हाला?
काही नाही बुवा, ताप आलता.
हा का? सेवा चांगली होत आहे इथे?
हो. हो, सेवा चांगली होती.
आजीबाई, सेवा
हो.
हा.
चांगली होत आहे?
हा, हो, सेवा चांगली आहे.
कुठे? इथे काही पुरुष मंडळी बसलेली आहे, यांच्या काही आपण संवाद साधू. काका, कशासाठी आलेले आहे आपण इथे? काही कशासाठी?
बोलो.
पेशंट कोण आहे?
ह्या मुलगा आहे.
अच्छा, मुलगा आहे का तुमचा?
हां.
काय झालं त्याला?
त्याच्या पेशा वाढल्या.
पेशा वाढल्या. व्यवस्थापक कशी आहे ती?
हा, चांगली आहे.
नर्स की तिथे फेरीला येतात डॉक्टर साहेब?
हा सर. हो हो.
कोणता मुलगा तुमचा? हा वाला का? काय झालेला बाळा तुला?
पेशा वाढलाय.
हां, पेशा वाढल्या.
पेशा वाढलाय.
व्यवस्थित चालू आहे तुझं सगळं?
हो.
चांगली तब्येत आहे तुझी आता?
हो.
स्टाफ येते का इकडं?
हो.
काकू, कसं सुरू आहे?
चांगलं आहे.
ते सलाईन वगैरे सगळं येते ना?
हो, येते ना.
फेरीला येते ना डॉक्टर साहेब?
हो, येते.
काय झालेलं आहे काकू? काकू काय झालेलं आहे ताई? आईला ताप आलेला आहे. ते सलाईन गिलाईन सगळं इंजेक्शन व्यवस्थित येत आहे ना इथे? बघू शकता मित्रांनो, चांगल्या प्रकारे आपला उपजिल्हा रुग्णालय आता सुधारलेला आहे आणि चांगल्या प्रकारे इथे स्टाफ गिफ्ट चांगलं येईल आहे. बस इथे महिला आहे.
ठीक आहे. काय झालेलं काकू तुम्हाला?
ऑपरेशन झालेलं आहे.
ऑपरेशन झालेलं आहे का? ऑपरेशन झाल्यानंतर इथले स्टाफ गिफ येते ना तुम्हाला काही हेल्प करायला, काही सलाईन वगैरे?
हा, सगळं येते.
व्यवस्थित आहे ना, चांगल्यापणे आहे ना?
हा, व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे.
हे आम्ही एक व्हिडिओ करत होतो की आपल्या मलकापूरच्या लोकांना सांगण्यासाठी की ते सगळं व्यवस्थितपणे. बस खाला अच्छा है सब?
हाँ हाँ हाँ, सब बराबर हो रहा।
यहाँ पे स्टाफ की आ रहा कि नहीं आ रहा ना? अच्छा, क्या हुआ था दीदी का?
हाँ, ये ऑपरेशन हुआ बच्चों का।
ऑपरेशन हुआ था क्या?
हाँ हाँ हाँ, बराबर सब ख्याल ध्यान रख रहे।
यहाँ पे डॉक्टर गिक्टर आ रहे ना फिर को? मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे मशीन कशी आहे, सोनोग्राफीची मशीन इथे आलेली आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि इथे सूचना पण लिहिलेली आहे किती वेळा हे चालवणं लागेल. आणि मॅडम भेटलेले आहे आपल्याला. मॅडम, दोन शब्द बोलता तुम्ही? इथे आपल्याला इथे मॅडम भेटले.
नमस्कार, मी उपजिल्हा रुग्णालयाचे स्टाफ नर्स म्हणे आहे. ही जी आहे तर ही USG room आहे. आपल्या इथे जे गरोदर महिला असतात त्यांची आपण तपासणी केल्या जाते. तसेच बुधवार आणि शुक्रवार हे 2 दिवस असतात. त्यांनी रजिस्ट्रेशनसाठी 2 वाजता आले तरी चालते. तसेच आपल्याकडे डायलिसिस आहे, सीझर झाल्यानंतर सुविधा, नवजात बालकाची सुविधा, सगळ्या सुविधा आपल्याकडे आहे. त्याचा लाभ तुम्ही अवश्य घ्यावा. धन्यवाद.
जो आता व्हिडिओ बघितलेला आहे त्या व्हिडिओत आपण बघितलं की उपजिल्हा रुग्णालयामध्ये काय काय सेवा आपल्या इथे भेटते आणि इथला स्टाफसुद्धा मनमिळाऊ आहे. तर माझं असं म्हणणं आहे की मलकापूरमधील प्रत्येक नागरिकाने याचा फायदा घेतला पाहिजे. आणि काही दिवसापूर्वी अमोल भाऊंनी आणि सर्व सामाजिक संघटनांनी एक निवेदन दिलं होतं की मलकापूर इथे डायलिसिस सेंटर चालू झालं पाहिजे. तर त्या अनुषंगाने आता डायलिसिस सेंटरसुद्धा चालू झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे एक हिरकणी कक्ष चालू झालेला आहे. हिरकणी कक्ष म्हणजे की जे सोनोग्राफीसाठी आपल्याला बाहेर पैसे वगैरे द्यावे लागतात, भरपूर फी द्यावी लागते, ते सुविधा आता आपल्या इथे मलकापूर इथे उपजिल्हा रुग्णालयात चालू झालेली आहे. तरी मलकापूरातील प्रत्येक महिलेने किंवा प्रत्येक नागरिकाने ह्या सरकारी हॉस्पिटलचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा. आणि जर तुम्हाला कुठे काही अडचण आली तर आमच्या जे सामाजिक संघटनेत काम करणारे लोक आहे किंवा तुमच्या वार्डातसुद्धा आमचे काही लोक काम करतात, त्यांच्याशी संपर्क तुम्ही साधू शकतात. आणि
व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.